नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात ना? मला खात्री आहे की तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. थंबनेल पाहून कळलंच असेल आज मी छान उसळ तयार करणार आहे. अजिबात वेळ न दवडता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. हिरव्या वाटाण्याची उसळ तयार करण्यासाठी इथे हिरवे वाटाणे रात्रभर भिजत ठेवले होते, व्यवस्थित छान असे भिजलेले आहेत. आता कुकरला तीन शिट्या करून घ्यायच्या आणि छान शिजवून घ्यायचं आहे. कुकर लहान असेल तर चार शिट्या करायचा, मोठा असेल तर तीन शिट्या करायचं. आता इथे तोपर्यंत आपण वाटण तयार करूयात. तर इथे मी दोन चमचे खोबरं घेतलेलं आहे, छान असं भाजून घ्यायचं आहे, खरपूस असं भाजून घ्यायचं खमंग. तर बघा इथे मस्त भाजून घेतलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपले मसाले जेव्हा आपण मिक्सरला फिरवून घेतो तेव्हा ते गरम असताना अजिबात फिरवून घ्यायचं नाही, थंड झाल्यावरतीच मिक्सरला बारीक करायचं. आता इथे बघा हे थंड होते तोपर्यंत आपण कांदा व्यवस्थित भाजून घेऊयात. आता पॅनमध्ये एक पळीभर तेल घालायचं आणि यामध्ये उभा चिरलेला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे मोठा कांदा होता त्यामुळे मी एकच घेतलेला आहे. जर मीडियम साईजची किंवा लहान कांदे घेत असाल तर दोन कांदे वापरायचे. तर कांदा जास्त ब्राऊन होईपर्यंत भाजायचा नाही, हलकासा गुलाबीसर झाला की काढून घ्यायचा. जर जास्त भाजला गेला तर उसळीला अशी गोडसर चव येते. तर इथे बघा हा कांदा व्यवस्थित असा भाजून घेतलाय मी. आता हा देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. आता यामध्ये आपल्याला कच्चा टोमॅटो एक घालायचा आहे. याचबरोबर हिरवे वाटाणे जे आपण कुकरला लावून घेतले होते तर ते त्यातले दोन चमचे काढून घ्यायचे यामध्ये आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी शक्यतो वापरायचं, गरम कोमट पाणी असं वापरायचं मिक्सरला. तर आता हे थोडंसं गार झालं की छान फिरवून घेणार आहे मी. तर इथे बघा मस्त असं वाटण तयार झालेलं आहे आपलं. आता हे वाटण आपल्याला उसळीला वापरणार आहोत. तर आता पॅनमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तर आता आपण तेल गरम झालं की यामध्ये फोडणी देऊयात. तर सगळ्यात आधी मोहरी घालायची, यानंतर जिरं घालायचं. जिरं मोहरी छान तडतडली की कढीपत्ता घालायचा आहे. यानंतर आलं लसूणची पेस्ट घालायची आहे आणि छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी व्यवस्थित छान असं परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तयार केलेलं वाटण, जे आपण मिक्सरला तयार करून घेतलं होतं, तर हे वाटण यामध्ये घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी आता छान असं परतून घेतलं आहे आणि आता काय करायचं, यामध्ये सगळे मसाले घालायचे आहेत आपल्याला. तर आपल्या घरात जे मसाले अवेलेबल असतात ते घालायचे. आता ही घरची चटणी आहे माझी, तर याबरोबर चटणी, गरम मसाला, हळद, थोडंसं मीठ घालायचं आणि थोडीशी मिरपूड घालायची आणि व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं.
तर इथे बघा छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे मंद आचेवरती. तर झाकण लावायचं आणि एक दोन ते तीन मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. दोन ते तीन मिनटानंतर बघा तेल सुटायला लागलेलं आहे, छान मसाला देखील शिजलेला आहे. व्यवस्थित एकदा परत परतून घ्यायचं छान असा. आणि आता यामध्ये आपण जे उकडलेले वाटाणे होते तर ते यामध्ये घालायचे आहेत. तर यामध्ये थोडंसं पाणी देखील आहे, तर ते पाण्यासकटच यामध्ये घालायचं आणि आता छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही उकडलेला बटाटासुद्धा आवडत असेल तर घालू शकता, मी इथे घातलेला नाही आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता वाटाणे मसाला सगळा छान एकजीव झाला पाहिजे. चांगलं परतून घेतलं आहे मी आता. आता झाकण लावायचं आणि पाच मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर पाच मिनटानंतर बघूयात, बघा किती मस्त असं तयार झालेलं आहे. तुम्हाला जर उसळ घट्ट हवी असेल तर ह्यातलं पाणी जे आहे ते थोडं आटवू शकता, पण मी मला इथपर्यंतच कन्सिस्टन्सी हवी, कारण आपण डबा जेव्हा देतो तर दुपारपर्यंत थोडीशी भाजी ही घट्ट होते. त्यामुळे मी आता गॅस बंद केलेला आहे आणि छान अशी व्यवस्थित अशी उसळ मस्त तयार झाली आहे. सगळ्यात शेवटी छान बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा छान परतून घ्यायचं आहे. तर बघा किती मस्त दिसत आहे आणि ही अप्रतिम अशी उसळ लागते. तर हिरव्या वाटाण्याची उसळ न खाणारा असा खूप क्वचितच असतील. हिरव्या वाटाण्याची उसळ सगळ्यांनाच खूप आवडते. तर ही बघा मस्त अशी ही उसळ खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण डबा भरूयात. मस्त गरमागरम वाटाण्याची उसळ आहे, किती मस्त दिसत आहे बघा. या भाजीसोबत भातही खाऊ शकता, खूप छान लागतो. शिवाय भाकरी, चपाती तुम्ही काही देऊ शकता. इथे मी चपाती दिलेली आहे आणि सोबत गुलाबजाम दिलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला ना? आवडला असेल तर समर्थ किचनला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचं काही जर सजेशन असेल तर ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा.